उजनी सोलापूर समांतर जलवाहिनी टाकण्याचं काम अद्यापही अपूर्ण राहिल्यानं सोलापूर शहरवासियांना मुबलक पाणी मिळवण्यासाठी नवीन वर्षातील फेब्रुवारी महिन्यापर्यंतची प्रतीक्षा करावी लागणार आहे.
केंद्र शासनाच्या बहुचर्चित स्मार्ट सिटी योजनेअंतर्गत एन टी पी सी, महापालिका, राज्य शासन आणि स्मार्ट सिटी योजनेतील निधी या माध्यमातून सोलापूर शहराच्या सन दोन हजार पस्तीस पर्यंतच्या दृष्टिकोनातून शहराला मुबलक पाणी पुरवठा होण्याच्या दृष्टीनं उजनी ते सोलापूर एकशे सत्तर एम एल डी पाण्याची दुहेरी जलवाहिनी प्रकल्प सुरू आहे. हैदराबाद येथील पोचमपाड कंपनीकडून हे काम करण्यात येत आहे. एकूण एकशे दहा किलोमीटरपैकी जलवाहिनी टाकण्याचं एकशे तीन किलोमीटरचं काम आतापर्यंत पूर्ण झालं आहे, तर हायड्रोलिक टेस्टिंगचं काम सुमारे ऐंशी टक्के पूर्ण झालं आहे. जॅकवेलचं पस्तीस बाय चाळीस बाय अठरा पूर्णांक पाच मीटर खोदाईचं काम अथक प्रयत्नांमुळं आणि निसर्गाच्या मदतीनं एका सीझनमध्ये शक्य झालं आहे. त्यावर एकूण बारा पंप बसवण्यात आले आहेत. या जॅकवेल कन्स्ट्रक्शनचं कामही पूर्णत्वास येत आहे, तर उर्वरित जलवाहिनीची अन्य कामही प्रगतीपथावर आहेत. या प्रकल्पाच्या कामांमध्ये विविध अनेक प्रकारचे अडथळे निर्माण झाले होते. यावर महापालिका प्रशासन आणि अधिकाऱ्यांनी सतत पाठपुरावा करून मात केली. मात्र अद्यापही विविध सात अडथळे असून ते दूर करण्याचा आटोकाट प्रयत्न सुरू करण्यात आला आहे आणि त्यामध्ये यश देखील आलं आहे. ही कामं आता उर्वरित प्रक्रिया पूर्ण करण्याकडे लक्ष केंद्रित करण्यात आलं आहे. अडथळ्यांची ही शर्यत पार करून दुहेरी जलवाहिनी प्रकल्प कराराप्रमाणे नोव्हेंबर दोन हजार चोवीस अखेरपर्यंत पूर्ण होण्याऐवजी तो आता जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत पूर्ण करण्याचा प्रयत्न राहणार आहे. किंबहुना त्याआधी हे काम पूर्ण करण्याचे शर्थीचे प्रयत्न राहणार असल्याचं स्मार्ट सिटी योजनेचे तांत्रिक अधिकारी व्यंकटेश चौबे यांनी सांगितलं. त्यामुळं आता सोलापूर शहरवासियांना मुबलक पाणी मिळण्यासाठी नव्या वर्षातील फेब्रुवारी महिन्यापर्यंतची प्रतीक्षा करावी लागणार आहे.